राष्ट्रवादी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर आज महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि बीड जिल्ह्याचे भाई कोणी देवत आदरणीय पंकजताई मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही आणि आम्ही सर्व हे प्रवेश घेत आहोत आणि येणाऱ्या ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही तयारीत आधीपासून होत आता आपण आता भाजपाच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार तुम्ही नगराध्यक्ष पदाचा अर्ज दाखल करणार आहेत का निवडणूक लढवणार आहेत का आता भाजप दिलाय का हे अनुसूचित जातीचं नगराध्यक्ष पदाला पहिलेसाठी रिझर्वेशन आहे त्या कॅटेगरीतील उमेदवार त्या ठिकाणी कमळ या चिन्हावरच आम्ही लढवतो पण काय जबाबदारी काय पार पाडणार कारण जबाबदारीमुळे तुम्ही नाराज झालेले आहेत कार्यकर्त्यांसाठी सूचना आहे त्यांनी भोजनाचा आस्वाद घ्यायचा घेणार जेवण करून थांब धरामेंट कुठं भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि खेडर सोबत घेऊन त्यांचं आमचं युनिट आणि एक युनिट म्हणून आम्ही त्या ठिकाणी मिळवलं नाही ओके सर एक प्रश्न असा आहे की काय जबाबदारी जबाबदारी काय दिली आणि तिकडे काय कुठल्या कशामुळे तुम्ही नाराज झाले आणि इकडे येऊन काय कुठलं ते आम्हाला सांगा ना जबाबदारी प्रत्येक निवडणुकीचीच आहे आता तिथून पुढच्या सर्व बीड विधानसभा क्षेत्राची जबाबदारी राहील त्यासोबतच पकडून मी आलो त्याचं काही कारण होतं आलं असा मोकळा श्वास घेतले